दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये महायुतीचा तिढा अखेर सुटला असून Nashik महायुतीकडून हेमंत गोडसे यांचं नाव उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलंय. परंतु हेमंत गोडसे यांच्या नावाच्या घोषणेनंतर भुजबळ समर्थक नाराज असल्याचं समोर आलंय. त्यामुळे नाशिकात आता मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू झाल्याचं दिसून येतंय. नाशिकमध्ये छगन भुजबळ यांना वगळून महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर समता परिषद नाराज आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये विविध प्रकारे बॅनरबाजी करण्यात येते. नाशिकमधील हेमंत गोडसे यांच्या बॅनरवर छगन भुजबळ यांचे फोटो नसल्याने चर्चेला उधाण आले. तर दुसरीकडे ओबीसी समाजाकडून देखील आता तरी उठ ओबीसी जागा हो अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले. यामुळे नाशिकमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद उफाळल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान Nashik लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक होते, परंतु महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आल्याने आता भुजबळ समर्थक नाराज आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.